रंकाळा तलावाजवळील एकजुटी तरुण मंडळ येथे माजी स्थायी सभापती शारंग देशमुख यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही शारंग महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपनगरांसह शहरातील महिला आणि युवतींनी रंगपंचमीचा मनमुराद आनंद लुटला. धावपळीच्या जीवनात सतत व्यस्त असलेल्या महिलांसाठी हा सुखद अनुभव ठरला. रंगांच्या उधळणीत महिलांनी धमाल केली. यंदाचे सातवं वर्ष असून यावेळी कार्यक्रमात इन्फ्लुएन्सर पिया नाजरे, रायडर जी पी गायत्री पटेल यांनी महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत हे दाखवून दिलं. अँकर वर्षा जोशी यांच्या अँकरिंगने कार्यक्रमामध्ये मस्त जल्लोषाचे वातावरण निर्माण केलं आणि डी जे एजाज यांच्या विविध गाण्यांच्या ठेक्यावर ताल धरत महिलांनी रंग उधळण केली. यावेळी विविध स्पोर्ट्स गेममध्ये महिला युवतींनी बक्षिसांची लयलूट केली. यावेळी शारदा सरनाईक, पल्लवी बोळाईकर, प्राची मंडलिक, रुपाली जाधव, स्वरूपा कदम, सागर पाटील, भूषण पिठारी, संदीप कोलकर, अजय सुतार, अमोल चौगले, नदीम अत्तार यांच्यासह एकजुटी तरुण मंडळ राधे ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार दर्शक, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सगळ्यांना सर्वप्रथम रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज रंगपंचमी महाराष्ट्रभरात सर्वत्र उत्साहात साजरी केली जाते आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात सुद्धा अ, रंगपंचमीसाठी शारंग महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. माजी नगरसेवक शारंगधर देशमुख यांनी या महोत्सवाचं आयोजन केलंय. खास महिलांसाठी या महोत्सवाचं आयोजन केलंय. तुम्ही पाहू शकताय महिला किती एन्जॉय करत आहेत. महिलांनी अ, र- महिला सगळ्या रंगीबेरंगी झाल्या आहेत आणि या महोत्सवामध्ये महिलांना एन्जॉय करण्यासाठी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बन अ, बोलवण्यात आले. तसेच डीजेचा कार्यक्रम राबवला आहे. आता इथे काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. कसं वाटतंय शारंग महोत्सवाला आलाय तुम्ही, रंगपंचमी खेळायला लागलाय?
शारंगधर महोत्सव गेले दहा वर्ष झाला हा महोत्सव चालू आहे. इथं महिलांना अतिशय सुरक्षित वाटतंय. दोन हजार सोळा पासून, मला वाटते दोन हजार सोळा पासून हा महोत्सव चालू आहे इथं. स- सम- त्यामुळे समस्त महिला साने गुरुजीतल्या ह्या महोत्सवाची वर्षभर वाट बघत असतात आणि तो महोत्सव म्हणजे साने गुरुजीतील महिलांना एक पर्वणीच आहे.
किती वर्ष आहे तुमचे?
अं, मला यायला आता सातवं वर्ष असेल.
अजून तरी नाही. शारंग महोत्सव म्हणजे एक महिलांसाठी नवीन पर्वणीच आहे आणि एक हक्काचं व्यासपीठ आहे शारंग महोत्सव म्हणजे.
ठीक, यानंतर आपण नॉनस्टॉप म्युझिक प्ले करायचं आहे. इथं फक्त एक बाईट चालू आहे. ही बाईट झाल्यावर नॉनस्टॉप म्युझिक चालू राहणार आहे.
येस, त्यापूर्वी आपल्या आजच्या या शारंग महोत्सव दोन हजार पंचवीस आजच्या या रंगोत्सवामध्ये
इथं लेडीज हक्का हक्काने येतात आणि बिनधास्तपणे खेळ खेळतात.
किती वर्ष आहे तुमचे?
आपल्या भेटीला येत आहेत आपल्या
सातवं.
तुम्ही काय सांगाल?
सर्वांचेच लाडके अर्थात इन्फ्लुएन्सर पिया नाझरे आणि बाईक रायडर गायत्री पटेल.
देशमुख साहेबांची देशमुख साहेबांचा आम्ही खूप खूप आभारी आभारी आहे, कारण का त्यांच्या घरावर एवढा दुःखाचा डोंगर कोसळला असून सुद्धा त्यांनी इथं महिला भगिनींसाठी हा सारंग महोत्सव अवेलेबल करून दिला, ह्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहेत, हेच सांगायचं होतं.
थोड्याच वेळात या दोन्हीही मान्यवरांचं इथे आगमन होत आहे आणि जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
अजून इथं महिलांना एवढं सुरक्षित वाटतंय की घरातच आपल्या अं, जसं आपण सारंग महोत्सव उत्सव करतोय रंगपंचमी, असंच सगळ्या महिलांना वाटतं.
किती वर्ष आहे तुमचे?
काय मैत्रिणींनो, मजा येते?
एक दहा दहा बारा वर्ष जसा सारंग महोत्सव चालू झालाय तसं आम्ही आहेच.
खूप सारे बक्षीस आपल्याला
एन्जॉय केलाय का नाही?
खूप एन्जॉय, खूप एन्जॉय.
जिंकायचे आहेत, खूप सारी धमाल करायची.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शारंगधर देशमुख यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा एवढा मोठा डोंगर कोसळलेला असताना सुद्धा आपलं दुःख बाजूला ठेवून दुसऱ्यांच्यासाठी आनंद निर्माण करणारे असे हे नगरसेवक खरोखरच आगळे वेगळे म्हणावे लागतील. त्यांचे सर्व समाजोपयोगी उपक्रम जे आहेत, kolhapur महानगरपालिकेमध्ये एक बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे असे शारंगधर देशमुख नेहमीच महिलांना एक खुलं व्यासपीठ या निमित्ताने त्यांनी निर्माण करून दिलेलं आहे. दैनंदिन जीवनामधून एक वेगळा आनंद, आगळा वेगळा अनुभव त्यांना देण्याचं खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे, सातत्यानं ते करतायत, त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
मी राणी खंडागळे. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही शारंग महोत्सव साजरा करतोय आणि यावर्षी देशमुख कुटुंबावर एक मोठं दुःखाचा डोंगर कोसळला असताना पण त्यांनी सर्व महिलांच्या आयुष्यात एक आनंदाचे रंग.
महोत्सव हा महिलांसाठी एक पर्वणीच म्हणण्यात येईल. आम्ही दरवर्षी येतो आणि सर्व मुले सर्व एन्जॉय करतो. या आमच्या ताई आहेत, यांचं सुना नातवंडे या सगळं सेलिब्रेट झालेलं आहे, सगळे आलेले आहेत. यांच्या तीन पिढ्या आज एकत्र आलेल्या आहेत सारंग महोत्सवामध्ये.
Thank you Sarang साहेब, इतकं छान नियोजन केले आणि दरवर्षी आम्ही ही होळी खूप उत्साहात साजरी करतो.
नमस्कार, माझं नाव राणी अनिल तेलकानी. तीन वर्ष झाले एन्जॉय करते रंगपंचमीमध्ये, मला खूप मजा वाटतं. हे पुढे एन्जॉय आम्हाला आम्ही प्रत्येक सोबत असतो हे आणि रंगपंचमी आम्हाला खूप खूप आवडते. साहेब आमच्यासाठी दरवर्षी इथं ठेवतात. माझं साल तर चार वर्ष झालं मी येते इथं आणि आम्हाला इथं एन्जॉय वाटतं. हे
आपण महिलांच्या प्रतिक्रिया पाहिल्यात, आता इथे काही मुले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगणार, शारंग महोत्सवाला आल्यास एन्जॉय केलीस काय?
हो, खूप केला.
केलीस काय? डान्स नाचलीस का नाही?
हो, खूप नाचले.
किती वेळ आल्यास? किती वर्ष झाले ते?
करीबन तीन वर्ष तरी झाले असतील.
काय सांगशील महोत्सवाबद्दल?
खूप छान आहे, छान डेकोरेशन पण आहे, जागा पण खूप छान आहे.
काय सांगणार शारंग महोत्सवाबद्दल?
आम्ही प्रत्येक वर्षी येतो इथं, प्रत्येक वर्षी एन्जॉय करून जातो. जोपर्यंत शारंग देशमुखचं हे इव्हेंट चालू आहे तेव्हापासून आम्ही येतो आणि पुढे पण येत राहणार.
खूप छान आहे. एन्जॉय केलं का नाही?
एन्जॉय म्हणजे मुलासह सोबत येतोय, त्यालाच विचारा तुम्ही कसं वाटतो इव्हेंट मुलांसाठी.
गृहिणीसाठी हा महोत्सव आहे, घरातली कामं वगैरे त्यातून एन्जॉय करायला मिळावं म्हणून काय बदल, काय सांगायला बद्दल?
आपल्या आयुष्यात कायम चूल आणि मूल आहेच, ते सोडून एक दिवस स्वतःसाठी वेळ काढणं हे गरजेचं आहे आणि प्रत्येक महिलांनी काढावं, कारण की रंगोत्सव आहे आणि नवीन काहीतरी शिकायला मिळते आपल्याला ह्यातून. त्यामुळं महिलांनी ह्यासाठी थोडासा वेळ आपल्यासाठी द्यावा.
काय सांगणार शारंग महोत्सवाबद्दल?
खूप छान ऑर्गनाईज केलेला शो असतो, नेहमी आम्ही येतो आणि खूप एन्जॉय करतो फ्रेंड्स सोबत सगळे आणि मुलं पण खूप एन्जॉय करतात त्यांच्यासोबत. येस.
कितवं वर्ष आहे?
आता हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे. सकाळपासून एन्जॉय वगैरे केला का नाही? डीजे चालू आहे, डान्स.
काय डान्स वगैरे केला का?
डान्स खूप केला, एन्जॉय केला. मुलं स्टेजवर डाऊन जाऊन पण डान्स केली.
पाहू शकताय शारंग महोत्सवामध्ये महिला किती एन्जॉय करायला, दिवसभराचे जे व्याप आहेत त्यातून ते वेळ काढून इथं एन्जॉय करायला आल्यात आणि यासाठी माजी नगरसेवक शारंग देशमुख यांचं ते मनो अ, आभार सुद्धा मानत आहेत. कॅमेरा पर्सन अक्षता गुरु सर, मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.